CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धापेवाडा येथे N M R D A निधीतून सुरू झालेल्या अडतीस कोटींच्या कामात बोगसपणा, पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष, चिरीमिरीचा संशय. धापेवाडा परिसरात नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्या माध्यमातून सुमारे अडतीस कोटींच्या निधीतून रस्ते व पायाभूत सुविधांचं काम सुरू करण्यात आले आहे. मात्र या कामात सुरू होताच स्थानिक ग्रामस्थ आणि काही जाणकारांनी या कामात बोगसपणाचे संकेत दिले आहेत. काम सुरू पण गुणवत्ता नाही. काम सुरू होताच कच्च्या साहित्याचा वापर, योग्य मोजमापाशिवाय खोदकाम आणि सुरक्षिततेच्या निष्कर्षांकडे केलेलं दुर्लक्ष यामुळे कामावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पीडब्ल्यूडी ठोस दुर्लक्ष. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पीडब्ल्यूडी विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागरूकता दाखवण्याऐवजी डोळेझाक केली आहे. स्थानिकांचा आरोप आहे की कामाची नियमित तपासणी करणे, नमुने तपासणे व गुणवत्ता पाहणे हे अधिकाऱ्यांचं कर्तव्य असतानाही त्यांनी ते पार पाडलेले नाही. चिरीमिरीचा गंध. गावकऱ्यांमध्ये हा चर्चेचा विषय ठरला आहे की वरच्या अधिकाऱ्यांकडून चिरीमिरी घेत काम मंजूर करून ते सुरू करण्यात आले आहे. या बोगस कामातून कोट्यवधी रुपयांचा अपहार होण्याची शक्यता आहे, असा संशय व्यक्त होत आहे. मागणी: काम तात्काळ थांबवून चौकशी व्हावी. गावातील नागरिकांनी मागणी केली आहे की संबंधित काम तात्काळ थांबवून तज्ज्ञ अधिकाऱ्यांमार्फत कामाची गुणवत्ता तपासून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. सिटी इंडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.
अ, अ, मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव पूजा रवींद्र पारसे. मी धापेवाडा येथे वार्ड क्रमांक चार येथे राहते आणि आता हे गटर लाईनचं काम काढलं आहे. इथे सगळं आता नुकसान भरपाई करून दिली पाहिजे आमची. कारण काय तर आमचं पाईप फोडले, पण त्यांनी डायरेक्ट पाईप टाकले आहे आणि त्याच्या खाली काही काँक्रिटिंग पण नाही केलं आणि वरून हा रोड जो फुडला त्याच्यामुळे आमच्या मुलांना वगैरे भरपूर त्रास होऊन राहिला. तर जो फोडला तो आम्हाला बनवून पाहिजे. आणि इथं मुलं कसे खेळू नाही शकून राहिले, काही नाही, पडून राहिले, काही होऊन राहिले, नुकसान भरपूर होऊन राहिलं आमचंही.
ग्रामपंचायतने गिट्टी फक्त आणून टाकली आहे का बस?
बस गिट्टीच आणून टाकली आहे, पण रोड अजून व्हायचं नाव नाही आहे. दोन महिने झाले असंच चालू आहे.